जिल्हा न्यायालय भरतीचे कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदाची तुम्ही जी परीक्षा दिलेली आहे त्याचे आन्सर की आलेले आहे, त्यामध्ये तुम्ही तुमचा स्कोअर चेक केलेला आहे. पण तुम्हाला असा प्रश्न पडलेला असेल की काही जणांना जे आहे ते 17, 20 प्लस मार्क जे आहेत, 30 पैकी 30 मार्क, किंवा काही जणांना 9 मार्क पडलेले आहेत, 8 मार्क पडलेले आहेत, 12-13 मार्क पडलेले आहेत. तर त्यांना हा प्रश्न पडलेला असेल की बाबा नक्की ही परीक्षा पास होण्यासाठी किती मार्क पाहिजेत. तर तुमचे जे हे मार्क आहेत, सर्वात आधी सांगतो, हे जे मार्क आहेत ते फिक्स नाही आहेत. ठीक आहे. जर तुम्हाला 9 मार्क पडलेले असतील, तुम्हाला माहीत आहे की ही आन्सर की आलेली आहे, हे आन्सर कीमध्ये काही प्रश्नांचे उत्तर जे आहे ते चुकलेले असतील वगैरे असतील. त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही ऑब्जेक्शन घ्याल, ऑब्जेक्शन घेतल्यानंतर काही जे प्रश्न आहेत ते कॅन्सल होतील, काही प्रश्न कॅन्सल होतील, काही प्रश्नाचे तुम्हाला मार्क मिळतील. त्यानंतर तुमचं नॉर्मलायझेशन होणार आहे. ठीक आहे. नॉर्मलायझेशन झाल्यानंतर जे विद्यार्थी आहेत, समजा एखाद्याला 9 मार्क आहेत, त्या 9चे जे आहेत ते 15 सुद्धा मार्क होऊ शकतील, आणि एखाद्याला 30 मार्क आहेत, 30 पैकी 30 मार्क पडलेले आहेत पण त्याचे 20 सुद्धा होऊ शकतात, 18 सुद्धा होऊ शकतात. हे केव्हा, तर नॉर्मलायझेशन झाल्यानंतर. महत्त्वाचं म्हणजे ही परीक्षा पास होण्यासाठी तुम्हाला किती मार्क पाहिजे ते आपण पाहूया. आता कनिष्ठ लिपिक जे हे पद आहे याच्यासाठी 40 मार्काची पहिली परीक्षा घेण्यात आलेली आहे. पहिल्यांदा आपण परीक्षेचे टप्पे लक्षात घेऊया. आणि शिपाई हमाल या पदासाठी 30 मार्काची लेखी परीक्षा घेण्यात आलेली आहे. आता कनिष्ठ लिपिक या पदासाठी 20 मार्कासाठी इंग्रजी टायपिंग आणि 20 मार्कासाठी मराठी टायपिंग आणि 20 मार्कासाठी मुलाखत आहे. आणि शिपाई हमाल या पदासाठी 10 मार्कासाठी स्वच्छता आणि चापल्यता चाचणी आहे आणि 10 मार्कासाठी इंटरव्ह्यू आहे. कनिष्ठ लिपिकसाठी टोटल 100 मार्क आहेत आणि शिपाई हमाल या पूर्ण ह्याच्यामध्ये एकूण 50 मार्कासाठी असणार आहे. आणि लघुलेखक या पदासाठी सुद्धा पाहिलं तर एकूण 100 मार्क आहेत टोटल. ठीक आहे, पूर्ण परीक्षामध्ये जशी तुमची टायपिंग, नंतर स्वच्छता चाचणी असेल, मुलाखत असेल, तसे टोटल सांगतो. आता ही जी तुम्ही लेखी परीक्षा दिलेली आहे, आता लेखी परीक्षा दिलेली आहे त्यामध्ये तुम्हाला किती मार्क पाहिजे की तुम्ही पुढच्या टप्प्यासाठी जे आहे ते पात्र ठरणार आहात. तर यामध्ये आपण पाहिलं तर लिपिक जे हे पद आहे, लिपिक पद यासाठी 40 मार्काची तुमची परीक्षा झाली, 40 प्रश्न होते. आता इथं स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की कनिष्ठ लिपिक, शिपाई हमाल आणि लघुलेखक या पदासाठी. आता यामध्ये चाळणी परीक्षा आहे, लघुलेखन चाचणी आहे, टंकलेखन चाचणी आहे, स्वच्छता आहे, चापल्यता चाचणी आहे, मुलाखती आहे. यामध्ये सामान्य प्रवर्गासाठी म्हणजेच जे ओपनचे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी कमीत कमी 35% गुण असणं आवश्यक आहे. म्हणजे आता टोटल जी 100 मार्काची परीक्षा होईल, कमीत कमी 35% गुण तुम्हाला मिळणं आवश्यक आहे. आता यामध्ये महत्त्वाचा जो निकष आहे तो म्हणजे प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला कमीत कमी 35% मार्क पाहिजे, त्यानंतर तुम्ही पास होणार. आता मी तुम्हाला अजून एकदा सांगतो, जे तुम्हाला आत्ता मार्क पडलेले आहेत ते तुमचे फायनल मार्क नाहीत. तुमचं नॉर्मलायझेशन झाल्यानंतर जे मार्क मिळतील ते फायनल असणार आहेत. काही जणांचे कमी होतील, काही जणांचे वाढतील. आणि जे इतर मागासवर्गीय आहेत त्यांच्यासाठी 5% म्हणजे त्यांना 30% गुणांची आवश्यकता आहे. आता ही जी परीक्षा झालेली आहे लिपिक या पदासाठी 40 मार्काची जी परीक्षा झालेली आहे याच्यासाठी जर आपण ओपनसाठी बघितलं तर 35% तुम्हाला मार्क असणं आवश्यक आहे. ठीक आहे, तर यामध्ये बघितलं तर 3.5 होतं, 3 चौक 12, जवळजवळ तुम्हाला 40 पैकी 14 मार्क जे आहे ते तुम्हाला असणं आवश्यक आहे. म्हणजे ओपनसाठी 14 मार्क तुम्हाला पाहिजेत पुढच्या टेस्टसाठी, लिपिक या पदासाठी टायपिंग टेस्टसाठी या परीक्षेमध्ये. आता यामध्ये तुम्हाला जर 9 जरी मार्क असतील तर तुमचे कदाचित 18 मार्क होऊ शकतात, त्यानंतर तुमची चाचणी होईल, त्यामुळे हे फायनल मार्क नाहीत. म्हणजे आणि ज्याचे जे आहेत ते एखाद्याचे 20 मार्क आहेत तर त्याचे 9 सुद्धा होऊ शकतात, 10 सुद्धा होऊ शकतात. त्यानुसार तुम्हाला जो आहे तो पुढच्या एक्झामसाठी पात्र असेल. यानंतर शिपाई हमाल या पदासाठी जे आहे ते 30 मार्काची झालेली आहे. 30 मार्काची म्हणलं तरी आपण 35% म्हणलं तर तुम्ही इथं पाहू शकता 10, 10.5, 10.5 मार्क, म्हणजे कटाकटी आपण जर 11 मार्क किंवा 10.5च्या पुढे असाल तर तुम्हाला आवश्यक आहे पुढच्या परीक्षेसाठी, पुढच्या टप्प्यासाठी. त्याचप्रमाणे तुम्ही जे आहे ते कॅल्क्युलेट करू शकता की मागासवर्गीय जे आहेत त्यांच्यासाठी 30 आहेत, म्हणजेच 9 मार्क मागासवर्गीयांसाठी पुढच्या टप्प्यासाठी आवश्यक आहेत. आता फायनल मार्क कधी लागतील तुमचे? ऑब्जेक्शन घेतल्यानंतर नॉर्मलायझेशन होईल, नॉर्मलायझेशन झाल्यानंतर ते तुमचे लास्टचे जे मार्क्स आहेत ते तुम्हाला मार्क्स किंवा आन्सर की जे आहे ते अजून एक आन्सर की प्रसिद्ध होईल. त्यानंतर तुम्हाला पुढचे अपडेट मी देईल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि याच्या व्यतिरिक्त तुमचा डाऊट असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा.